खडकवासल्यातून सोडलेल्या विसर्गामुळे पुण्यातील टिळक पूल आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. बाबा भिडे पुलानंतर टिळक पूल ओळखला जातो. टिळक पुलाला पाणी लागल्यानं प्रशासनाने आता खबरदारी घेतली आहे. वाहतुकीसाठी हा पूल बंद करण्यात आलाय. खडकवासला धरणातून सोडलेल्या विसर्गामुळे आता पुणे शहरात पूरस्थिती निर्माण झालेली आहे. टिळक पूल देखील वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. आपण थेट जाऊया, आमचे पुण्याचे प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्या सोबत आहेत. सागर, पुण्यामध्ये परिस्थिती काय आहे? कारण धरणातून विसर्ग सुरू झाला आणि अनेक ठिकाणी हाहाकार उडालाय.
नक्की आपण जर बघितलं तर मी आता टिळक पुलावरती आहे आणि टिळक पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. बाबा भिडे पुलानंतर प्रथमच टिळक पुलाला पाणी लागलेलं आहे आणि आताची ही परिस्थिती आहे. टिळक पुलावरची सर्व वाहतूक जी आहे ती महानगरपालिका आणि पेठांमध्ये जात असते, ती वाहतूक या ठिकाणी बंद करण्यात आलेली आहे. महानगरपालिकेकडून सूचना ज्या आहेत त्या दिल्या जातात, त्याचबरोबर बॅरिगेट जे आहे ते या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत. काय सूचना दिल्यात आणि काय लोकांना आवाहन करणारे, अजूनही लोक येतात, पाणी पुलाला लागलंय.
इथं आम्ही नागरिकांना सांगत आहोत की पुलावर येऊ नका तुम्ही, इथं पाण्याची पातळी वाढत आहे, तरी कृपा करून नागरिकांनी इथं पुलावर येऊ नये.
लोकांना सूचना देतात पाणी वाढते, आता किती पाणी सोडलं ना अजून किती पाणी येणार, किती पाणी येणार, काय सूचना करताय? आपण जर बघितलं तर पुणेकर या ठिकाणी थांबलेले आहेत. किती पाणी या ठिकाणी येत आहे आणि रस्ता बंद केलाय. अत्यंत मोठा पूल मानला जातो, पाण्याचा प्रवाह अजूनही सुरू आहे.
पस्तीस हजार क्युसेसनी पाणी सोडलेलं आहे, त्यामुळं पाणी त्याच्यापेक्षा तो आणि ते पाणी सोडलं परत ओढ्या नाल्यांचं पाणी जर आलं तर ते पाणी शनिवारात आत घुसतं संपूर्ण.
शनिवार वाड्याच्या परिसरात पाणीमध्ये घुसतं. मी तुम्हाला दाखवू शकतो की आता शनिवार वाड्याच्या बाजूला बॅरिगेटिंग जे आहे ते पूर्ण करण्यात आलेलं आहे. वाहतूक जी आहे ती पूर्ण या ठिकाणी थांबवण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणचे स्थानिक जे आहेत त्यांनाही या सतर्कतेचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. आणि आता पाणी जे आहे ते शनिवार वाड्याच्या बाजूला म्हणजे टिळक पुलाला लागलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं अजूनही धरणामधून विसर्ग जर आला तर पेठांमध्ये पाणी घुसू शकतं, त्यामुळे महानगरपालिकेकडून सतर्कतेचा इशारा जो आहे तो देण्यात येतोय. वाहतुकीसाठी हे पूल जे आहे ते बंद करण्यात आलेले आहेत. त्यामुळे.
नक्कीच सागर, पुणे शहरात काय सद्यस्थिती आहे ती तुम्ही अगदी सविस्तरपणे सांगितली, त्याबद्दल धन्यवाद.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.